मैत्रिणीनो, बाप्पांचं तर आगमन झालं आहे, आता येणार महालक्ष्म्या म्हणजेच गौरी. मराठवाड्यात पंचपक्वानांचा गौरींसाठी नैवेद्य नसतो आगमना दिवशी. त्या दिवशी असतो साधा सोपा भाजी भाकरी आणि शेवया भात आणि बाप्पांसाठी मोदक. चला तर मग आज आपण करूयात भाजी भाकरीचा साधा महालक्ष्म्यांचा नैवेद्य. चला तर मग सर्वप्रथम आपण करूयात शेवया भात. शेवया भातासाठी मी कढई गरम करून घेतली आहे आणि आपण त्यात टाकलं आहे एक ग्लास पाणी. हे पाणी छान उकळले की मग यात आपण शेवया टाकणार आहोत. उकळत्या पाण्यात शेवया टाकल्यामुळे शेवया अगदी लवकरही शिजतात आणि एकदम मोकळ्या होतात. आता आपण हे झाकण ठेवून छान शिजवून घेणार आहोत. या शेवया मी भाजल्या वगैरे नाही आहेत, हा साधा पारंपरिक शेवया भात आहे. आता आपल्या शेवया शिजून झाल्या आहेत. अशा प्रकारे बघा ह्या शेवया तयार झाल्या आहेत. चला आता बनवूयात भाकरी.
ज्वारीचं पीठ हे थोडंसं जाडसर असावं, गव्हासारखं एकदम बारीक नसावं. अशा पिठामुळे भाकरी चांगली होते व फुगते चांगली. आता यात आपण टाकूयात गरम पाणी.
गरम पाण्यामुळे पिठाला चांगला चिकटपणा येतो व भाकरी थापायला सोपी जाते. आता लागेल तसे पाणी टाकून आपण हे पीठ चांगले मळून घेऊयात. हे पीठ आपण जितके चांगले मळू तेवढी भाकरी चांगली होते.
आता याचा चांगला गोल गोळा करून आपण थापायला घेऊयात. भाकरी थापण्यासाठी मी तांदळाचे पीठ वापरले आहे. तांदळाच्या पिठामुळे भाकरी चांगली थापली जाते व गोल फिरते. तांदळाचे पीठ दोन तीन महिने खराब होत नाही. एकदा आणून ठेवले की आपण ते वापरू. तवा गरम झाला आहे. आता त्यावर ही भाकरी टाकून सर्व बाजूने पाणी व्यवस्थित लावून घ्यावे. लावलेले पाणी सुकले की लगेच भाकरी पलटून घ्यावी, जास्त वेळ ठेवू नये. आता ही भाकरी खालच्या बाजूनेही व्यवस्थित भाजली आहे. आता आपण तिला गॅसवर घेऊन व्यवस्थित सर्व बाजूने भाजून घ्यावे. डायरेक्ट गॅसवर भाकरी भाजल्यामुळे ती व्यवस्थित फुगते व चांगली होते. आता ही तयार आहे आपली गरमागरम भाकरी. शेपूच्या भाजीसाठी अर्धा तास आपण मसूर डाळ भिजत घालणार आहोत. बारीक चिरलेला शेपू, जाडसर वाटलेली हिरवी मिरची, लसूण पेस्ट आणि जाडसर वाटलेले शेंगदाण्याचे कूट. आपण भाजीसाठी फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी मी इथे टाकत आहे तेल. तेल चांगले गरम झाले की त्यात टाकूयात जिरे मोहरी आणि जाडसर वाटलेले लसूण. आता हे लसूण छान परतून घेऊयात. लसूण छान परतला की यात टाकूयात जाडसरच वाटलेली हिरवी मिरची. जर हिरवी मिरची तुम्हाला आवडत नसेल, खात नसाल तर लाल तिखट टाकले तरी भाजी छान लागते. आता हे सर्व परतून घेऊयात. आता ही फोडणी छान परतली आहे. आपण यात टाकूयात शेपू. शेपू टाकूनही दोन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यात टाकायची आहे भिजवलेली मसूर डाळ, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ.
डाळ भिजवलेली असल्यामुळे भाजी लगेच शिजते. आता आपण थोडंसं गरम पाणी टाकून ही भाजी छान शिजवून घेऊयात. पालेभाजी शक्यतो जास्त शिजवू नये, त्यामुळे सर्व विटामिन्स कमी होतात. आता ही भाजी आपली दोन तीन मिनिटातच तयार झाली आहे. करून बघा आणि नक्की आस्वाद घ्या.
महालक्ष्मीच्या नैवेद्याचे हे आपले ताट तयार झाले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि हं लक्षात आहे ना सुगरण मी तुम्हाला करणारच.